शिक्षक क्लब ऑफ जालना शंभर यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सेवा पुरस्कार सोहळ्यात आदर्श आणि संवेदनशील शिक्षक म्हणून ओळख असलेले के नानासाहेब पाटील प्राथमिक विद्यालय, चंदनझिरा, जालना, जिल्हा जालना सहशिक्षक मिलिंद नारायणराव पंडागळे यांना शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात करीत असलेल्या उल्लेखनीय कार्यासाठी शंभर शिक्षक क्लब ऑफ जालना यांच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार प्रदान करण्यात आला असून आपल्या शिक्षकी पेशाचे कर्तव्य बजावत असताना विद्यार्थ्यांची रक्ताची पातळी तसेच रोगप्रतिकारक क्षमता वाढावी म्हणून आपल्या स्वतःच्या खर्चातून विद्यार्थ्यांना दररोज गूळ शेंगदाणे देत आपली बांधिलकी जोपासणारे तसेच विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागावी म्हणून नेहमी विविध अनोखे उपक्रम राबविणारे शिक्षक म्हणून ओळख असलेल्या मिलिंद नारायणराव पंडागळे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आल्याने समाजातील सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी आठवड्यातून एक दिवस स्वतःच्या खर्चातून गूळ शेंगदाणे आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना पुरवणारे दाते, वर्गातील विद्यार्थ्यांना उपस्थिती वाढवण्यासाठी महिना अखेर दरवर्षी दर महिन्याला विशेष पारितोषिक देणारे असे आदरणीय सन्माननीय श्री मिलिंद नारायणराव पंडागळे सर, सहशिक्षक, कैलासवासी नानासाहेब पाटील प्राथमिक विद्यालय चंदनझिरा यांचा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतो आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण देखील सरांचा सन्मान करूया. यानंतर मी पुढील सत्कारासाठी आमंत्रित करतो श्रीमती साफिया अहमद अब्दुल हक पटेल, प्राथमिक पदवीधर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुपेवाडी, केंद्र बावणे पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. श्रीमती साफिया अहमद.